मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची पूजा करत असताना आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे त्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगू इच्छिते की ज्यांना करण्याची इच्छा आहे आणि त्यांना माहीत नाही आहे की काय काय सामान लागणार आहे, तर मी थोडक्यात सांगते. आणि मी पूजा करायला घेतलेली आहे आणि म्हटलं आधी तुम्हाला दाखवावं की नेमकं काय काय साहित्य लागते. तर सर्वात आधी तर आपल्याला बघा व्रतपुस्तिका लागते आणि हे मी दागिने घेतलेले आहेत माझे. तुम्ही दागिने घेऊ शकता, जे काही जितके तुम्हाला दागिने घ्यायचे आहेत तेवढे तुम्ही सजवू शकता देवीला. बघा, तर सगळ्यात आधी व्रतपुस्तिका लागते, दागिने घ्या, फुलं घ्या, नागवेलीचे पानं लागतात. इथे बघा, तर आपल्याला सगळ्यात आधी गणेशाची पूजा करायची असते. तर श्री गणेशाची पूजा करण्यासाठी आपल्याला फुलं आणि दुर्वा लागत असतात. तर इथे दुर्वा घेतलेल्या बघा. ओटीचं सामान असं पॅकेट भेटते बाजारामध्ये, ते घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे असतंच ना ब्लाऊज पीस वगैरे, तर ते आपल्याला घ्यायचं आहे. किंवा संपूर्ण ओटीचं सामान जरी घेतलं तुम्ही तरी चालेल, ज्यामध्ये ब्लाऊज पीस अवेलेबल राहतं बघा ते. तर इथे एक नारळसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. आणि हे बघा हा मुखवटा आहे. जरी तुम्ही मुखवटा नाही घेतला तरी चालेल, नारळाचीच आपल्याला मेन म्हणजे पूजा करायची असते, पण एक सजवलं की छान वाटतं ना, म्हणून एक मुखवटासुद्धा आपल्याला घ्यायचा असते. तर इथे बघा बांधण्यासाठी असा धागा पण असतो, जेणेकरून हे अशा प्रकारे इथं असा मुखवटा नारळावरती लावायचा असतो. आणि हा जो मुखवटा लावलेला आहे तो इथे आपण कलशावर ठेवायचा असतो. तर कलश आपण स्टीलचा तांब्या पण घेऊ शकतो पाण्याने भरलेला, किंवा मग असा जो असतो ना आपल्या देवघरातील तोही आपण घेतला तरी चालेल, असं काही नाही. पण मी कुलदेवीची पूजा करत असते देवघरामध्ये, तर तिथे मी ठेवलेला आहे माझा कलश, मी दाखव. बघा अशा प्रकारे मी कलशाची पूजा केलेली आहे देवघरामध्ये. कुलदेवीचं स्वरूप म्हणून देवघरामध्ये मी कलशाची पूजा करत असते. तर अशा प्रकारे मला मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडायची आहे. तर माझ्याकडे दुसरा कलश तसा अवेलेबल नव्हता म्हणून मी स्टीलचा तांब्या घेतलेला आहे. तर इथे पाणी पण घेतलं आहे बघा भरून. आणि हे बघा पंचामृत बनवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान टाकायचं आहे, एकतरी दूध आहे, फळं घ्यायची आहेत. आणि हे बघा वस्त्र बाजारामध्ये भेटून जातात, इथे आपल्याला गडव्याला लावायचे असतात. तर आंब्याची पानं आणा, भेटलीच तर नक्की आणा. आणि रांगोळी आवर्जून काढायची आहे, रांगोळी खूप शुभ मानली जाते, त्यामुळे हळदी कुंकू लागणार आहे, तांदूळ लागणार आहे, अगरबत्ती, धूप वगैरे जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते लागणार आहे. आणि दिवे, जेवढं दिवे जास्त तुम्ही हे करसाल तेवढं छान वाटतं बघा पूजा. आणि हे बघा एक रुपयाचं नाणं, हे एक रुपयाचं नाणं आणि सुपारीसुद्धा लागणार आहे. डायरेक्ट तुम्ही श्री गणेशाची मूर्ती जरी पूजेमध्ये ठेवली तरी चालते, किंवा मग विड्याचं पान ठेवायचं आणि त्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं, विड्याचं पान ठेवायचं, त्यावरती थोडं तांदूळ टाकायचे, एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्यावरती सुपारी ठेवायची. त्याची पूजा आपण गणेशाची पूजा म्हणून सुद्धा मांडू शकतो, करू शकतो. तर अशा प्रकारे बघा साहित्य लागणार आहे.
थोडक्यात सांगितलेलं आहे. प्रॉपरली सांगता आलं की नाही माहीत नाही, पण हे सगळं सामान मी घेतलेलं आहे आणि पूजा मी मांडून घेणार आहे. चौरंगसुद्धा लागणार आहे आणि चौरंगावर टाकण्यासाठी एखादं वस्त्रसुद्धा तुम्ही घ्यायचं आहे किंवा ब्लाऊज पीस जे आपल्याकडे अवेलेबल असतं ते जरी तुम्ही अंथरून त्यावरती पूजा केली तरीही चालतं. तर बघा अशा प्रकारे साहित्य आपल्याला लागणार आहे.